नमस्कार मंडळी, ज्ञानप्राप्ती या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. भक्तांसाठी गणपती राया ये रे धावून, भक्तांसाठी गणपती राया ये रे धावून, थकली मी बाप्पा तुझी वाट पाहून, थकली मी बाप्पा तुझी वाट पाहून. तन मन धन अर्पण केलं तुझी या चरणी, तन मन धन अर्पण केलं तुझी या चरणी. कृपा तुझी राहू दे बाप्पा तुझ्या भक्तावरी, कृपा तुझी राहू दे भक्ता बाप्पा तुझ्या भक्तावरी. भक्तांसाठी गणपती राया ये रे धावून, भक्तांसाठी गणपती राया ये रे धावून, थकली मी बाप्पा तुझी वाट पाहून, थकली मी बाप्पा तुझी वाट पाहून. मोदक लाडू दुर्वा जास्वंती अर्पण करते तुला, मोदक लाडू दुर्वा जास्वंती अर्पण करते तुला. तुझ्या कृपेने सार शुभ होऊ दे बाप्पा, तुझ्या कृपेने सार शुभ होऊ दे. भक्तांसाठी गणपती राया ये रे धावून, भक्तांसाठी गणपती राया ये रे धावून, थकली मी बाप्पा तुझी वाट पाहून, थकली मी बाप्पा तुझी वाट पाहून. विघ्न विनाशक नाव तुझे, विघ्न विनाशक नाव तुझे दे संकट पळवून, विघ्न विनाशक नाव तुझे दे संकट पळवून. बाप्पा तुझ्या कृपेची वर्षा होऊ दे, बाप्पा तुझ्या कृपेची वर्षा होऊ दे. भक्तांसाठी गणपती राया ये रे धावून, भक्तांसाठी गणपती राया ये रे धावून, थकली मी बाप्पा तुझी वाट पाहून, थकली मी बाप्पा तुझी वाट पाहून. भक्तांसाठी गणपती राया ये रे धावून, भक्तांसाठी गणपती राया ये रे धावून, थकली मी बाप्पा तुझी वाट पाहून, थकली मी बाप्पा तुझी वाट पाहून. भक्तिभावानी पूजन करते घे गोड मानून, भक्तिभावानी पूजन करते घे गोड मानून. भक्तांसाठी गणपती राया ये रे धावून, भक्तांसाठी गणपती राया ये रे धावून, थकली मी बाप्पा तुझी वाट पाहून, थकली मी बाप्पा तुझी वाट पाहून. भक्तांसाठी गणपती राया ये रे धावून, भक्तांसाठी गणपती राया ये रे धावून. थकली मी बाप्पा तुझी वाट पाहून. थकली मी बाप्पा तुझी वाट पाहून. धन्यवाद.